समाजामध्ये बंजारा समाज हे आरक्षणाची मागणी करते, धनगर समाज ही जात आहे, आदिवासी जमात आरक्षणाची मागणी करते. एक गेंड्याच्या कातडीचं जे झोपलेलं सरकार आहे, जातीयवादी मनुवादी हे महायुतीचं सरकार आदिवासींवरती जाणून बुजून बंजारा आदिवासी याच्या संघर्ष लावण्याचं कारस्थान सुरू आहे. धनगर आदिवासी भांडण लावण्याचं कटकारस्थान सुरू आहे. आज ते गॅजेटच्या हैदराबादचं जे गॅजेट काही लोकांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने लागू करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्या गॅजेटच्या माध्यमातून आदिवासी समाजावरती मोठं संकट आलेलं आहे. आदिवासी समाजाचं मोठं नुकसान होणार आहे.
तुमच्या मागण्या काय काय ते?
बंजारा समाजाला आदिवासीतून आरक्षण मिळू नये, धनगरांना आदिवासीतून आरक्षण मिळून आदिवासी समाजात बोगसांची घुसखोरी झाली त्या पहिल्यांदा बाहेर हाकलून त्यांच्या डोंगरावर त्यांना बाहेर हाकललं पाहिजे. पेसा क्षेत्राचे जे आमचे मुलं आहेत ती 13 जिल्ह्यातील 17 संवर्गाची अजूनही त्यांना न्याय मिळाला नाही. एक दिवसाचा जो खंडाचा जो GR काढलेला आहे तो रद्द करावा आणि पेसाच्या सर्व पदभरत्या झाल्या पाहिजे. त्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकर लागला पाहिजे. आदिवासी समाजामध्ये भुजबळ साहेब यांनी बंजारांना आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी मागणी केली, जितेंद्र आव्हाड यांनी केली, निलेश लंकेंनी केली. या सर्व बिगर आदिवासी आमदारांनी, मंत्र्यांनी, संत्र्यांनी आदिवासी आरक्षण बंजारांना मिळावं ही मागणी केली. त्यामुळे या सगळ्या नेत्यांचा, आमदारांचा मी जाहीर निषेध करतो. यांना पण आदिवासीच्या मतांवरती निवडून यावं लागतं, यांनी विसरू नये. त्यामुळं यांनी सगळ्यांनी आदिवासीच्या बाजूनी, खऱ्या आदिवासीच्या बाजूने उभं राहावं.
शासनाकडनं जर पूर्तता नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार?
आता आम्ही मंत्रालयावरती या मनुवादी सरकारच्या छाताडावरती म्हणून या उलगुलांच्या माध्यमातून आमच्या सर्व मागण्या त्यांच्या नडीच घोट घेऊन आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही परत माघारी जाणार नाही. आता हे सरकार इंग्रजांपेक्षाही मोठं षडयंत्र करून आमच्यावरती अन्याय अत्याचार करते, कारण आरक्षण आमचं आहे, ते कोणाचं नाही. गॅजेटच्या
पुढचं पाऊल काय असणार आहे जर नाही मागण्या झालं?
आम्ही मंत्रालयावरती धडकणार, कुठंच जाणार नाही, मंत्रालयामधून बाहेर येणारच नाही आम्ही जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही. आम्ही कोणत्या गॅजेटला मानत नाही, आम्ही संविधानाला मानतो. गॅजेटवरती देश चालत नाही. हा भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतो, कारण संविधान हा आमचा ग्रंथ आहे. त्यामुळं जय संविधान.